तर नमस्कार मित्रांनो, मी राम गायकवाड आपल्या Digital_World या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवीन फेरफार स्थिती आपल्या मोबाईलद्वारे कशा प्रकारे पाहायची आहे, त्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अशा नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात आधी आपल्याला कोणतेही ब्राउझर ओपन करून घ्यायचे आहे, सर्च करायचे आहे सातबारा ऑनलाईन महाराष्ट्र. हे सर्च करून झाल्यानंतर आपल्याला महाभूमीतर्फे भूलेख महाभूमी ऑप्शन पाहायला मिळेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपण पाहू शकता, आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपल्याला सर्वप्रथम आपली चावडी हा ऑप्शन पाहायला मिळेल. आपली चावडीवरती क्लिक करायचं आहे. आपली चावडीवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपल्याला सातबारा फेरफार, मालमत्ता पत्रक फेरफार, मोजणी नोटीस हे सर्व ऑप्शन पाहायला मिळतील. येथे आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर आपल्याला आपला जो तालुका असेल तो तालुका निवडून घ्यायचा आहे. नंतर गाव निवडून घ्यायचे आहे. गाव निवडून झाल्यानंतर आपल्याला जो खाली दिलेला कॅप्चा असेल, काही आकडे असतील किंवा कॅप्चा असेल, तो कॅप्चा आपल्याला येथे भरून घ्यायचा आहे व आपली चावडी पहावरती क्लिक करायचा आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या गावातील जे चालू फेरफार आहेत ते सर्व फेरफार आपल्याला इथे पाहायला मिळतील. येथे आपल्याला अशा प्रकारे फेरफार नंबर येथे पाहू शकता. आपल्याला फेरफार नंबर, फेरफारचा प्रकार, फेरफारचा दिनांक, हरकत नोंदवण्याचा दिनांक, इथे आपल्याला गट क्रमांक व इथे आपल्याला पुढे पहा ऑप्शन पाहायला मिळेल. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपला जो फेरफार असेल किंवा कशाविषयी आपली माहिती आहे ते सर्व आपल्याला इथे माहिती पाहायला मिळेल. जर आपला फेरफार इथे आपल्याला पाहायला मिळत नसेल तर इथे आपल्याला गावातील प्रलंबित फेरफार म्हणून वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे आपला फेरफार प्रलंबित फेरफार पाहायला मिळेल. येथे आपल्याला आपला फेरफार क्रमांक एवढा पाहायला मिळेल. अशा नवीन माहिती पुरवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती जास्तीत जास्त मित्रांपाशी.